नमस्कार, माझे नाव कृतिका गंगाधर दिंदुलकर, वर्ग आठवा. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्रशाला साडेगाव.
नमस्कार, माझे नाव वैष्णवी विष्णू लिंगायत, वर्ग आठवा.
माझ्या प्रयोगाचे नाव नैसर्गिक शेती आहे. प्रयोगाला लागणारे साहित्य बॉटल, वॉटर कलर, पुष्टा, रंगीत पेपर, फेविकॉल इत्यादी आहे. इथं आम्ही फुलगोबी लावलेली आहे. इथं सूर्यफूल, इथं प्राणी आहेत, इथं फुलं आहेत आणि इथं शेत आहे. हे घर आहे. इथं सौर ऊर्जा आहे, ही विहीर आहे आणि हे गवत आहे. हे गवत कापून आम्ही या प्राण्यांना टाकतो.
नैसर्गिक शेतीला सेंद्रिय शेती असे म्हणतात. सेंद्रिय शेती ही पूर्ण निसर्गावर अवलंबून असते. सेंद्रिय शेती केल्याने निसर्गात हवा, पाणी आणि जमीन यांमध्ये प्रदूषण पसरत नाही. सेंद्रिय शेती केल्याने जमिनीत पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते. सौर ऊर्जेच्या लाईटवर आमच्या विहिरीची मोटार चालते. आमची कापणी झाल्यानंतर धान्याचे खालचे भुसकट त्यांपासून खत बनवतात. त्यामध्ये नत्र, स्फुरद, शैशय, पाला असे वेगवेगळे जीवाणू निर्माण करतात.
नैसर्गिक शेतीमध्ये खर्च कमी लागतो, कारण नैसर्गिक शेतीमध्ये शेणखत व हिरवळीचा खत वापरला जातो. कीटकनाशक फवारले जातात, ज्यामुळे जमिनीत पाणी धरण्याची क्षमता वाढते, सुपीकता वाढते. आम्ही आमच्या शेतीच्या बाजूला निलगिरीचे झाड लावले आहेत. निलगिरीचे झाड जर अतिवृष्टी झाली तर निलगिरीचे झाड शेतातलं पाणी शोषून घेतात व पिकांना नुकसान होत नाही. धन्यवाद.